हॅलो एव्हरीवन, मयुरीच्या मराठी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिले जय श्रीराम. तर आजचा दिवस आपल्यासाठी रिअली खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि खूप लेट मी ब्लॉग स्टार्ट करते, म्हणजे मी सकाळपासून शूट करते पण तुमच्याशी बोलते आत्ता आहे, कारण दुपारी ना आम्ही सकाळी लवकर ब्लॉग स्टार्ट नाही केला, कारण जे टीव्हीवर आपण प्राणप्रतिष्ठान जे आहे आपल्या राम मंदिराचे ते बघत होतो आणि मग खूप जास्त छान दाखवत होते मोदीजींची पूजा वगैरे आणि ना खूप जास्त लिंक लागली होती. आणि त्यानंतर बोलावं म्हटलं तर आज आहे ना बिल्डिंग मध्ये छान असं राम मंदिराच्या आजच्या या दिवाळीच्या दिवशी ना छान मस्त जेवण वगैरे ठेवलंय आणि आम्ही सगळे मिळून करत होतो. मग तिथे जरा गडबड चालू होते. आता मस्तपैकी रेडी झाली, काही जास्त मेकअप नाही केलं, फक्त लिपस्टिक लावली, लायनर लावलं आणि श्रीला पण थोडं रेडी केलंय. तर चला मग खाली ना खूप जास्त छान सगळेजण जमले, तर मी तुम्हाला थोडे थोडे क्लिप्स दाखवते आणि I hope हा ब्लॉग थोडा छोटा होईल पण थोडा आपला आठवणीत राहील आपल्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेच्या दिवशीचा. तर चला मग वेळ वाया न घालता आपण खाली जाऊ आणि खाली जाऊ. चल. दारापुढे ना छान rangoli काढली होती जय श्रीरामची, गुगलवर बघून, पण सेम टू सेम तशी जमली नव्हती, पण it's okay, इतकी पण वाईट नव्हती, थोडीफार खरंच छान होती. आणि नंतर आम्ही आहे ना खाली सगळेजण जमलो होतो, सगळेजण भाजी वगैरे निवडत होतो, कारण संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होतो. आणि सगळे मिळून कांदे, टोमॅटो, फ्लॉवर, बटाटे जे काही आहे ना संध्याकाळच्या जेवणाचं ते सगळं कट करून घेत होतो आणि छान मस्त गप्पाही चालू होते. भाजी वगैरे साफ करून झाल्यानंतर इथे ना पुरी बनवायची तयारी चालू होती. पुरीसाठी ना कणिक भिजवत होते आणि एकीकडे ना छान मसाला भाजून घेत होते भाजीसाठी. करणार होतो वाटाण्या बटाट्याची भाजी आणि इथे बटाटे पण चिरून ठेवलेले होते. एकीकडे मस्त मसाला होत होता. तर संध्याकाळी नंतर आम्ही करत होतो भात आणि जास्त अंधार होता त्याच्यामुळे व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये, तर सगळं व्यवस्थित काढून ठेवलं होतं, मसाला वगैरे सगळं बारीक करून आणलं होतं.
आपल्या लाईफमध्ये हा जो दिवस आहे, आपण 500 वर्ष ह्या दिवसाची वाट बघितली होती आणि जल्लोष तर बाहेर इतका होता, फुल दिवाळी होती आणि आम्ही पण त्याच्यामध्ये सामील झालो. मस्त फटाके वगैरे वाजवत होतो आणि मुलांचा आनंद वेगळाच होता. ते पण खूप जास्त उत्साही होते आणि त्यांचा उत्साह बघून आहे ना आपल्याला पण खूप जास्त आनंद येत होता आणि खूप जास्त छान सेलिब्रेशन चाललेलं होतं. खरोखरच दिवाळीच वाटत होती. आणि आम्ही ना एका साईडला छान असं रामाचा फोटो वगैरे ठेवून त्यांची पूजा केली होती, नैवेद्य दाखवला होता, दिवे लावले होते. आणि आमचा फ्लॅट जो आहे, आमची बिल्डिंग जी आहे ती ओव्हरऑल थोडीफार अशी दिसत होती. खूप जास्त मस्त वाटत होतं, सुंदर दिसत होती, सगळीकडे लाइटिंग होती.
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपा.
तर एका साईडला आहे ना जेवण चाललं होतं आणि एका साईडला गरमागरम पुऱ्या तळत होत्या. आणि खूप जे म्हणतो ना आपण की प्रसाद केला ना त्याची टेस्ट खरोखरच खूप जास्त छान लागते. तर पूर्णपणे खूप जास्त छान झालं सगळा स्वयंपाक ओव्हरऑल. तर सगळ्यांचं जेंट्सचं जेवण झाल्यानंतर नंतर आम्ही लेडीज जेवण करत होतो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं क्लिनिंग वगैरे केले आणि नंतर थोडंफार हरिपाठ वगैरे म्हटला, थोडेफार भजन वगैरे केलं, बट ते काही शूट केलं नाही आणि खूप जास्त घाई झाली होती. तर I hope हा छोटा ब्लॉग मी इथे एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा.